बिबट्यानंतर सांगलीत कोल्ह्याचा वावर वनविभागाने घेतलं ताब्यात. शहरात काही दिवसांपासून बिबट्याचा वावर वाढलेला असतानाच आता शंभर फुटी रस्त्यावरील डीमार्टच्या मागील बाजूला कोल्हा आढळल्याने खळबळ उडाली आहे. माहिती मिळताच वनविभागाने रेस्क्यू ऑपरेशन राबवून त्याला ताब्यात घेतलंय. बिबट्यानंतर आता शहरात कोल्हा दिसल्याने लोकांमध्ये भीती पसरली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शंभर फुटी रस्त्यावरील डीमार्टच्या मागील बाजूस एक कोल्हा असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्त्यास मिळाली. त्यांनी तातडीनं वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तो कोल्हा असल्याची खात्री पटल्यानंतर तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आले. सायंकाळच्या सुमारास त्याला ताब्यात घेण्यात आले. अधिकाऱ्यांनी कोल्ह्यास वन विभागात नेत त्याची वैद्यकीय तपासणी केली आणि त्याला निसर्गात मुक्त करण्यात आले. मात्र गेल्या आठवड्यात बिबट्या आणि आता कोल्हा यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. रेस्क्यू ऑपरेशनमध्ये वनक्षेत्रपाल सर्जेराव सोनवडेकर, वनसेवक सचिन साळुंखे, वनपाल सुधीर सोनवले, चालक भारत भोसले, प्राणीमित्र मंदार शिंपी, मेघदेव कुदळे, हर्षद रोहन हर्षद, निलेश पाथरवट, राहुल घोरपडे यांचा सहभाग होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.